तर सद्गुरूंची आज्ञा, स्वारींची आज्ञा घेऊन आपण आज आहे ना वाचायला चालू करूया. आपलं श्री सद्गुरू चरित्राचा अध्याय राहिलेला आहे. तर चला अध्याय वाचायला घेऊया. तर आपलं पान क्रमांक 684 आणि कोणता अध्याय चाललेला आहे आपला? 51वा. श्री सद्गुरू निजानंदगमन नामः. पावाल तुम्ही अवधारा. समस्त विघ्नांचा अंतक पूजा तुम्ही विनायक. अष्टतीर्थे असती विशेष आचरावी मनोभावे. संतोष कर आम्हा प्रती त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छिती तरित पावे परियेसा. ऐसे सांगोनी तयासी निघाले स्वामी श्री पर्वतासी. भक्त परतोनी मठासी आले चिंतित मनात. चिंतित रिघती मठात तेथे दिसती श्री सद्गुरुनाथ. लोक झाले विस्मित म्हणती वस्तू त्रिमूर्ती यासी. म्हणती जे नर ते पावती यमपूर. सत्य जाना हो निर्धार. न कळे महिमा आम्हासी सवेची पाहता न दिसे कोणी प्रेमळ भक्तासी. पातले आम्हा आपण श्री पर्वतासी पाताळ गंगातीरासी राहिले स्वामी परियेसा. शिष्या ते निरूपिती अवधारा. पुष्पाचे आसन त्वरित करा. जाणे असे पैल तीरा ऐक्य व्हावे मल्लिकार्जुन. निरोप देता श्री सद्गुरुमूर्ती. आणिली पुष्पे सेवती कमळ कल्लार मालती कर्दळी प्रमाणे वेष्टोनी आसन केले अतिविचित्र. घातले गंगेमध्ये पवित्र. श्री सद्गुरू शिष्यांसी सांगत जावे तुम्हा ग्रामासी दुःख करीती सकळी. त्यासी सांगती श्री सद्गुरू चंद्रमौळी गंगा ग्रामी असो जवळी भाव न करावा तुझ्या तुम्ही लौकिक मते आम्ही जाते ऐसे दृष्टांती
दिसतो भक्तजना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोधोनी उठले. तर आपलं पान क्रमांक 685 चालू झालेला आहे, दुसरी ओवी है ना. तर आपला एक अध्याय बघा हा चाललेला आहे. श्री सद्गुरू निजानंद गमन नाम. श्री सद्गुरू तेथुनी पुष्पासनी बैसोनी निरोप देती भक्तासी कन्यागती बृहस्पतीसी है ना. बहुधान्य नाम संवत्सरेसी सूर्य चाले उत्तर दिगंते सी. संक्रांती कुंभ परियेसा शिशिर ऋतू माघ मासी असित पक्ष प्रतिपदे सी. श्री शुक्रवारी पुण्य दिवसी श्री सद्गुरू है ना बैसले निजानंदी. श्री सद्गुरू म्हणती शिष्यासी, जातो आम्ही निजा मठासी पावता खून तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवू. येथील पुष्प शेवंती द्यावा प्रसाद तुम्ही भक्ती पूजा करावी अखंडित. लक्ष्मी वसो तुमच्या घरी. आणिक सांगेन एक खून गायनी करावे माझे स्मरण है ना. त्यांचे घरी बैसोनी अखंडित आपण असे अवधारा व्याधी नसती. त्यांचे घरी दरिद्र जाय त्वरित दुरी. पुत्र पौत्र स्त्रियाकरी शतायुसी नांदतील. ऐकती चरित्र ऐसे सांगोन शिष्यांचे श्री सद्गुरू झाले अदृश्यसी. चिंता करीती भोवसी अवलोकिते गंगेत. ऐसे चिंता करिता थोर तटाकी आले नावेकर. तेही सांगती विचार श्री सद्गुरू आम्ही देखिले. म्हणून शिष्यावर्गांचे मनोहर व्यवस्था सांगती नावेकर. म्हणून आम्ही पैलतीर तेथे देखिले मुनीश्वरा. संन्यासी वेश दंड हाती नाम नृसिंह सरस्वती निरोप.
तर बघा, अशा प्रकारे आपल्या दोन ओव्या झालेल्या आहे आणि आपल्याला आज अजून घ्यायचं आहे. स्वारींनी आज लवकरच आपल्याला म्हणजे बसवलेलं आहे उपासना करायला. आणि म्हणतोय आपण सद्गुरुचरित्र ग्रंथ काही संप नाही. तर आता आपण आता पान क्रमांक 686 वाचायला घेऊया. स्वारींची आज्ञा घेऊन सर्वांना माझा जय सद्गुरू. आणि स्वारींची आज्ञा घेऊन आपण परत वाचायला जाऊ. दिदला आम्हा प्रती तुम्हा सांगिजे म्हणून आम्हा सांगितले मुनी. आपण जातो कर्दळीवनी सदा
वसो गाणगाभुवनी ऐसे सांगा म्हणी. तसे बघा, जे सद्गुरूंचे दास आहे ना, त्यांनी आहे ना, त्यांना भरपूर काही संकट असतील, कोणती चिंता असेल, तर एकदा जाऊन आपल्या गाणगापूरमध्ये दत्त मंदिर आहे, तर नक्की तिथं भेट द्या आणि स्वारींचा आशीर्वाद तुमच्या सदैव तुमच्या पाठीशी राहणार. फक्त एकच भगवंताची पूजा करावं. सारखं मी प्रत्येक वेळेस सांगते तुम्हाला, एकच निष्ठेने एकच भगवंताचा तुम्हाला काय करायचं आहे, जाप करायचा आहे. सारखं देव बदलू नका, म्हणजे तुमचं काय होईल, मन स्थिर होईल, मोक्ष भेटेल, है ना. सुवर्ण पादुका त्यांचे चरणी निरूप सांगितला तुम्हासी. जावे आपलाले स्थानासी, सुखी असावे वंशोवंशी माझी भक्ती करुणी. प्रसाद पुष्पे आलिया शिष्ये घ्यावी काढोनिया, ऐसे आम्हा सांगोनिया श्री सद्गुरु गेले अवतारा. ऐसे नावे करी सांगत प्रसाद पुष्पे वाट पाहत. समस्त राहिले स्थिर चित्त हर्षे असती निर्भर. इतुक्या अवसरी प्रसाद पुष्पे आली चारी. मुख्य शिष्य प्रीती करी काढोनी घेती अवधारी. नामधारक म्हणे सिद्धासी मुख्य शिष्य हे ते कोण? श्री सद्गुरूंसी विस्तारोनिया आम्हासी सांगा पुष्पे कोण लादले. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहुत श्री सद्गुरु नायका. गाणगापुरी असता एका शिष्य गेले आश्रमासी, आश्रम घेती संन्यासी. त्यासी पाठविले तीर्थासी त्याची नामे परियेसा. सांगेन एके विस्तारे कृष्ण बाळ सरस्वती. उपेंद्र माधव सरस्वती पाठविते झाले अतिप्रीती. आपण राहिलो समागमे गृहस्थ धर्मे. गृहस्थ धर्मे शिष्य बहुत समस्त आपुले घरी नांदत त्रिवर्ग आले श्रीपर्वता. आपण होत चौथावा साखरे नाम सायंदेव. कवीश्वर युग्म पूर्व नंदी नामा नरहरी देव पुष्पे घेतली चतुर्वर्गी. बघा, अशा प्रकारे आपल्या तीन ओव्या झाल्या, चौथी पण आपण घेऊया. श्री सद्गुरू प्रसाद घेऊन आले, है ना. तर पान क्रमांक आपला किती चाललेला आहे? 687, है ना. बघा, घरातली कामं करत करत जरी तुमचा हा भाग जरी कानावर पडला ना, तर तुमची उपासना घडली जाणार आहे. ठीक आहे, कारण आताच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला वेळ नाही आहे देवासाठी. ज्याने आपल्याला जन्माला घातलेलं आहे त्याच्यासाठीच लोक वेळ काढत नाही. दिवस रात्र नुसतं झोपायचं, खायचं, झोपायचं, खायचं. स्त्रियांचं पण हेच काम चाललेलं आहे.
पुरुष तर चला बाहेर आहेत, व्यस्त आहेत, या काही पुरुष नुसते घरात पण बसलेले आहेत, तर त्यांना मार्ग भेटत नाही आहे, काय करावं काय सुचत नाही आहे. तर तुम्ही बाबा उपासना जरा जरी करायला चालू केलं तर तुम्हाला मार्ग भेटेल. कोणत्या मार्गाला जावं, काय काम करावं, प्रत्येकाला काही ना काही आहे आजकाल, है ना. आणि जे बालभक्त दास होते ते नंतर पुढे होऊन त्यांना यश भेटणं झालेलं आहे, है ना. जे आपले बालदास्य होते सद्गुरूंचे, है ना. आता तुम्ही काही मेहनतच नाही करत, तुम्ही काय करतच नाही म्हणल्यावर तुम्हाला यश प्राप्ती तरी कशी भेटणार ना. तुम्ही तुमच्या कामाशी कसं राहायचं आहे, निपुण राहायचं आहे, है. जे पण तुम्हाला जे पण तुमच्या स्वारींनी कोणताही कामाचा भाग दिलेला आहे त्यात तुम्हाला काय करायचं आहे, एकनिष्ठ राहायचं आहे. श्री सद्गुरू प्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण, तेची पुष्प माझे पूजनी म्हणून पुष्प दाखविले. ऐसी श्री सद्गुरूंची महिमा सांगता असे म्हणून पुष्प दाखविले. ऐसे श्री सद्गुरूंची महिमा सांगता असे अनुपम्य थोडे सांगितले तुम्हा अपार असे एकता, है ना. श्री सद्गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझे विस्तारून दरिद्र गेले पळूनी. ऐसे जाण निर्धारी ऐसे श्री सद्गुरूंचे चरित्र पुस्तक लिहिती जे पवित्र अथवा वाचिती ऐकती, है ना. स्तोत्र लक्ष्मीवंत होती जाण धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी साध्य होती प्रत्यक्ष. महानंद उभय पक्ष पुत्र पौत्री नांदती. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले सकळाभीष्ट लाधले. तात्कालिक अवधारा म्हणे सरस्वती गंगाधर नामधारक लाधला वर लक्ष्मीवंत. तर बघा, आता जे पण नवीन आपले सदस्य आहेत त्यांनी चॅनलला आपल्या जॉईन करून घ्या आणि फक्त एक जय सद्गुरू हा कमेंट करायचा आहे. बाकी काही माहिती माझी माहिती घ्यायचा प्रयत्न करू नका आणि काही असं काही फालतू मेसेज कोणी पण करू नका. फक्त जय सद्गुरू करा, जय श्रीराम करा, बस. याच्या व्यतिरिक्त इथं ह्या चॅनलमध्ये काहीही तुम्हाला दुसऱ्या वार्तालाप करायची नाही, ठीक आहे. तर नामधारक लाधला वर लक्ष्मीवंत पुत्र कुमार शतायुषी स्त्रिया युक्त. श्री सद्गुरू चरित्र ऐकता लाधले सकळाभीष्ट. या कारणे जनी धर्मार्थ काम मोक्ष साधनी हेच. पुत्र पुत्री जाडी ज्यासी चाड त्यासे हे लाधली श्रवणे परमार्थ.
बघा, अजूनही काही लोक का नाही, तुम्हाला सांगते, इतके मूर्ख आहेत ना, म्हणजे एक मोह मायामध्ये अडकून बसलेले आहे, है ना. आपल्याला आपलं कार्य आपण करतो, चला ठीक आहे, कर्तव्य आपलं आहे, सगळ्या गोष्टी, पण आपल्या भगवंतालाच आपण विसरून गेलो ज्याने आपल्याला जन्माला घातलं. बरेच लोकांना असं वाटतं मला काही करायची गरज नाही आहे, मला काही करायची गरज नाही आहे, मी खूप उत्तमाचा आहे, माझ्यासारखं ह्या जगामध्ये कोणीच नाही आहे. प्रत्येकामध्ये काही ना काही अवगुण असतात, ठीक आहे, कळत ना कळत आपल्याला त्याची जाणीव नसती. कारण काय होतं ते तुम्हाला म्हणजे कळतं नंतर, फार वेळ निघून गेली ना मग कळतं तुमच्या अवगुणांबद्दल, है ना. कारण दुसऱ्यांनी सांगितलेलं तुम्हाला ऐकायचंच नसतं. तर असा कोणीच ह्या जगामध्ये नाही की त्याला उपासनेची गरज नाही, की तो उत्तमाचा आहे, कोणीच नाही आहे. त्यामुळं आपल्याला स्वतःला उत्तमाचं बनवणं, उत्तमाचा दास बनणं हे खूप महत्त्वाचं आहे, ना की तुम्हाला दुसऱ्या म्हणजे असतं ना, जसं आता काही लोक काय करतात, हां मी तसं केलं, त्याने असं केलं, मला त्याच्यापेक्षा भारी करायचं, मला त्याच्यापेक्षा चांगलं करायचं, ह्या गोष्टीमध्ये स्पर्धा करत बसू नका. अजून काही वेळ गेलेली नाही आहे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा खरा भगवंत ओळखा आणि तुमच्या मार्गाला वाटचालीला चाला, म्हणजे तुम्हाला योग्य ते निर्णय घेता येतील. आणि कोणाला काय बोलायचं, कसं बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे हां बरोबर आहे. समोरचा व्यक्ती तुम्हाला दुखवतोय तर याचा अर्थ तुम्ही हमेशा तुम्ही सहनच नाही करत बसणार. तुम्हाला कधी ना कधी तुम्हाला पण वाटणार की मी पण बोलणार. बोलायचं ना, बोलायचं तर सगळं शिकवलेलंच आहे आपल्याला स्वारींनी. ज्यांनी आपल्याला आहेर केलेला आहे शब्दांचा, त्याला व्यवस्थित त्याला दुप्पटीने त्याला असा आहेर करून टाकायचा, नंतर ना त्याने आपल्याला तो शब्दांचा आहेर करायचा प्रयत्न करणार नाही. अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे, बरोबर आहे.
चला वाचायला घेऊया. तर आता ही आपली काय आहे, आपल्या सद्गुरूंची भाषा आहे. समजून घ्या कोणत्या भाषेत आपण काय बोलतोय. स्वीकारावी त्वरित सकळ जनी धर्मा. बघा, ज्यांना खूपच उत्तमाची उपासना करायची, तुम्हाला असं वाटतं की मला ही गोष्ट मला पाहिजे, तुमची जर गोष्ट ती चांगली आहे, योग्य आहे, ठीक आहे, तर ते स्वारी तुम्हाला लगेच देणार. जर तुमची उपासना उत्तमाची असेल. जर तुमची मागणीच व्यवस्थित नशीन, चांगली नशीन, जी योग्य नाही तुमच्यासाठी, ती घातक आहे, तर ती गोष्ट तुम्हाला स्वारी देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलीही तुम्ही उपासना करता, काही करता आणि तुम्ही काही मागत बसता उगं वेड्यासारखं, है ना. एका ताईंनी तर बघा असं मागितलेलं की मला मूल द्या आणि नंतर मी तुम्हाला ते तुमच्या पायाशी घालेन, म्हणजे त्याचा जीव देणार त्या. मागणी बघा कशी, मागणी सुद्धा करता येत नाही, इतकी अनपढ आहेत लोक. म्हणजे मी आई नाही झाली, मला आई करा आणि बाळ माझं जन्माला आलं की मी तुमच्या म्हणजे त्या ह्याच्यात घालीन, मी अग्नीत घालीन मी. बघा, मागता यायला पाहिजे, काय मागतोय आणि काय बोलतोय, काय आहे हे सगळं. एक आई होत नाहीये आणि तुम्हाला आई पण व्हायचं, नंतर ना तुम्ही बाळ काय करणार आहे, देवाच्या अग्निकुंडामध्ये टाकणार आहे. मी तुमच्यासाठी ते समर्पण करीन म्हणे माझे बाळ. म्हणजे तुम्ही सद्गुरूंची परीक्षा घेता का? कोण आहे हो तुम्ही? चपलीच्या जागेचे पण लायकीचे नाही, तुम्ही काय मागताय आणि काय बोलताय? हे देवाची परीक्षा घ्यायला लागला. म्हणूनच आता स्वारींनी काय सांगितलेलं आहे, मागणी करायची नाही, तू तेवढा सुशिक्षित नाहीये, है ना, तुला मागणीच करता येत नाही. म्हणून हा मागणी, हा प्रश्न, हा भाग स्वारींनी काय केलेला आहे, बंद करायला सांगितलेला आहे आपल्या स्वारींच्या भाषेमध्ये. तू मागू नकोस रे बाबा, तुला काय पाहिजे मी देईन, तू काय मागतोय आणि तुलाच कळत नाही तू काय मागतोय, असली मागणी तू करू नको, तुला मागता येत नाही, तू किती पण उपासना कर, तू काही कर, तुला मागणी करता येत नाही, मागणी काहीही करायची नाही. तुला काय पाहिजे, तुला किती पाहिजे, तुला केवढं कमी आहे केवढं जास्त आहे ते बरोबर लेवल मी करतो. कोण म्हणतात? स्वारी म्हणतात. मी देतो काय द्यायचे, तू तुझं काम कर, उत्तमाची उपासना कर, उत्तमाचा संसार कर, उत्तमाचं सगळं कार्य करत राहा, है ना, बाकी सगळ्या गोष्टी ते करतील. काय करायचं? तर असा भाग आहे बघा. आणि अशी लोकं आहेत, काय सांगायचं. आणि कधी वादविवादामध्ये तुम्ही की नाही टाइमपास करत बसत जाऊ नका, कारण आपण त्याच्यासाठी बनलेलो नाही, है ना. आपण त्या गोष्टीत म्हणजे आपल्याला हे करायचं नाही आहे, विषय तिथंच काय करायचा आहे, सोडून द्यायचा आहे. कोणी काय बोललं काही नाही, हात जोडायचं निघून जायचं, संपलं. कारण आपली किंमत कमी होणार आहे जर त्यांच्याबरोबर आपण वाद घालत. आता तुमचं कोणाबरोबर मॅटर आहे माहीत नाही, बघून घ्या, पण सगळ्यांसाठी हा संदेश आहे, हा मेसेज आहे. शांतीमध्ये सर्व आलं, जर तुम्ही शांतच असताना सगळं त्यातच येतंय बस. त्यासी हे कथा असे गोड है ना. लक्ष्मी राहे अखंड, श्रवण करी त्या प्राणिया घरी. काही लोक इतके जिद्दी, इतके अफाट जिद्दी असतात बघा, त्यांना कितीही सांगितलं तरी त्यांना कळतच नाही, बिलकुल नाही, त्यांना अजिबात कळत नाही, ऐकणारच नाहीत ते. त्यांना सांगितले एका भगवंताची पूजा करा, उत्तमाचं एकच भगवंताचं नामस्मरण करा, पण नाही, मी राधाचं पण करीन, मी कृष्णाचं पण करीन, मी ह्याचं पण करीन, मी त्याचं पण करीन, नामदेवाचं करीन, संतांचं करीन, ह्याचं काय पता नाही. जेवढे जेवढे देव नसतील, जेवढे लोक असतील, तेवढ्या सगळ्यांचंच नाव घेत राहतात. हो, कारण त्यांना परत मनुष्य धर्म जन्माला जायचं आहे ना, त्यांना काय काय करता, प्रचितीच आलेली नसती हो कुठल्या गोष्टीची, तेवढं ज्ञानच नसतं. म्हणून ना बघा, आज ना आजच्या टायमाला की नाही शिक्षण शिकणं हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे बरं का. काही गोष्टी सरस्वती माता ही ज्ञानदेवता बघा कशासाठी आहेत, आपण सरस्वती माताची पूजा कशामुळे करतो, ज्ञानची देवी देवता आहे ना. तर आपण की नाही जवळ एक शिक्षण केलेल्या व्यक्ती पण चुका करतो, असं नाही की शिक्षण केलेले, पण थोडंफार एक शिक्षणाचा भाग हा फार महत्त्वाचा आहे, हा आपल्या आचरणामध्ये असणं फार महत्त्वाचं आहे, तेव्हा तर आपल्याला बोलायला येईल. काही लोक न शिक्षण करता पण उत्तमाचं बोलतात, असं नाही आहे, पण तरी पण एक 10% तरी फरक पडतो. त्यासी हे कथा असे गोड, लक्ष्मी राहो अखंड. खूप छान अर्थ आहे बघा. श्रवण करी त्या प्राणिया घरी, चतुर्विध पुरुषार्थ लाधली श्रवणे परमार्थ. श्री नृसिंह सरस्वती श्री सद्गुरुनाथ रक्षी त्यासी वंशोवंशी, म्हणून सरस्वती गंगाधर श्रोतिया करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधे तुम्हा. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधार संवादे श्री सद्गुरु निजानंद गमन नाम पंचाशत पंचाशत्तमोध्याय. श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. श्री सद्गुरु देव दत्त. तर आपला हा अध्याय खूप मोठा होता आणि आपण 2-3 दिवस, एक 4-5 दिवस गॅप पण झाला ना आपला. आपली माहिती चालली होती आपल्या गुरुदत्तांची, जे पण आहे सगळे वेगळे वेगळे भाग चालले होते, तर त्यामुळे आपला हा सद्गुरुचरित्र अध्याय अजून संपलेलाच नाही आहे. अजून एवढे आहेत कामं घरातली, ह्याच्यात त्याच्यात वेळमध्ये होतच नाही आहे मला. तर चला बघू अजून किती वाजलेत आता. 9 वाजले, घेऊया चला. तर अध्याय 52वा, एक पान घेऊया यातलं. ठीक आहे. श्री सद्गुरुचरित्र भक्तिविवरण अध्याय 52वा. एक पंचाशध्याय सारे अवतार निका नामम है ना. 689 हा पान क्रमांक आहे. ठीक आहे. जेवढं होतं होतं आहे ना, नुसतं एक हा व्हिडिओ जरी कोणाजवळ तुम्ही पोचवला, आपले जे पण मराठी बंधू भगिनी आहेत, तर जे दास आहेत आपले सद्गुरूंचे ऑलरेडी है ना, तर त्यांच्यापर्यंत एवढं जरी पोचवलं तर तुमचं म्हणजे एक असतं ना, एक चांगलं कार्यच तुम्ही करताय. ठीक आहे. ज्यांना पण कोणाला गरज आहे, आपण काही निरूपण देतो, ह्यातून काहीतरी ते शिकतील है ना, आणि त्यांच्या प्रश्नाचे उत्तर भेटतील त्यांना, किंवा काही संकटात असतील तर ते संकटातनं बाहेर पण पडतील. योग्य तो त्यांना मार्ग घेता येईल. योग्य त्या देवाची निवड झाली, योग्य त्या स्मरण करायला लागला, सगळ्या गोष्टी तुमच्या काय होणार आहेत, एकत्रित होणार आहेत. सर्व काही तुम्हाला काय भेटणार आहे, जागेवर भेटणार आहे, है ना. मागणी तर करायचीच नाही आहे, पण ते स्वारीने आपल्याला भाग देतात. बैठकीत गेल्यावर वेगळे वेगळे भाग जातात बघा, है ना. प्रत्येकावर वेगवेगळे जातात. तुमच्या मनात काय प्रश्न आहे तो भाग तुमच्यासाठी सुटणार. अजून कोणत्या ताई असतील त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहे त्याचा पण भाग सुटणार, त्याच्यावर तो भाग जाणार. प्रत्येक किती ताई आल्या आल्या असतात बघा बैठकीमध्ये, तर कित्येक स्त्रिया आहेत बघा येतात बैठकीमध्ये, तर प्रत्येकाच्या वेगळे वेगळे भाग, प्रत्येकाचा वेगळा वेगळा प्रश्न, सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला कुठं भेटतं? बैठकीत भेटतं, स्मरणात भेटतं, श्री सद्गुरुचरित्रामध्ये भेटतं, दासबोधामध्ये भेटतं, बालभक्तीमध्ये भेटतं. प्रत्येक जर तुम्ही कंटिन्यू जर तुमच्या ह्याच्यामध्ये राहिला ना तुम्ही उपासनेत, तर बघा तुम्हाला सगळे उत्तर तुम्हाला सगळे भेटतील, है ना. तर असं आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुभ्य दत्तात्रेय चरणारविद्याभ्याय नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर् देवो महेश्वर, श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ओम श्रोते वावा सावधान. श्री सद्गुरु चरित्र अध्याय 51. एकोनी नामधारकांचे मन. काही लोक इतके हे असतात बघा, उगाच काहीतरी कोणी काय बोललं नाही तरी पण तूच मग केली असेल, तुम्हीच असं केलं असतं, असं काही काय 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 डोक्यामध्ये हे विचार चाललेले असतात. कशामुळे होतो असं? स्मरण कमी असल्यामुळं होतो असं. म्हणून आपण काहीतरी चुका केलेल्या आपल्या जे पण असतात ते आपल्याला नंतर भोगावं लागतं, बरं. आपल्या चुकांचं आपल्याला भोगावं लागतं. कोणी दुसऱ्यांच्या श्रापाने, कोणाच्या चुकांमुळं या कोणी काय तुम्हाला वाईट वाकडं बोलल्यामुळं तुमचं कधी वाईट होत नाही, एवढं लक्षात ठेवा. एवढं लक्षात ठेवायचं की आपल्यावर कधी काही वेळ वाईट आली, काही झालं तर आपल्या अवगुणांमुळं, गुणांमुळं नाही, अवगुणांमुळं आपल्याला भोगावं लागतं. हे एवढं आपल्याला जर लक्षात आलं ना तर संपलं. तिथंच तुम्हाला मोक्ष भेटेल, तिथंच तुमचं सगळं तुम्हाला प्रचिती भेटणार. काही लोकांना ना इतकं पूजापाठ काय काय करतात, प्रचितीच भेटत नाही त्यांना. प्रचिती म्हणजे बऱ्याच प्रकारची प्रचिती, है ना, अनुभव. मग तुम्हाला एक बिझनेसचा अनुभव असो, नोकरीचा अनुभव असो, शेजार पाजाऱ्यांचा अनुभव असो, है ना, बहीण भावाचा एक रिश्त्याचा नातेवाईकाचा अनुभव असो, सगळ्या प्रकारचे अनुभव आहेत ह्या जगामध्ये. जर तो अनुभवच तुम्हाला म्हणजे लक्षात येत नाही, काही कळतच नाही, तर कसली प्रचिती भेटणार हो तुम्हाला? आणि कशाची प्रचिती? काही नाही भेटणार ना तुम्हाला. कुठलं देवाचं करायचं, काय करायचं ह्याचा अनुभव नाही ना तुम्हाला, तुम्ही काही ठरवत नाही आहे की काय करायचं, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला प्रचिती आलेली नाही. ज्या वेळेला एखादा दास म्हणतो मला प्रचिती आलेली आहे जय सद्गुरुताई, म्हणजे ही गोष्ट फार महत्त्वाची, ही गोष्ट खूप मोठी, म्हणजे तो दास आहे ना उत्तमाची उपासना करतो, सगळं काही त्याला समजतं, है ना? असं. तर बघा, सेवुनी श्री सद्गुरू चरित्रामृत नामधारक तटस्थ होत, अंगी धर्म पुलकांकित रोमांच ही उठती, कंठ झाला सद्गती गात्रे झाली संकपित विवर्ण भासे लोकांत, नेत्री वाहते प्रेमधारा समाधी सुखे न बोले, देह अनुमात्र न हाले, सात्विक अष्टभाव उदेले, नामधारक शिष्यासे देखोनी सिद्ध सुखावती, है ना, समाधी लागली यासी म्हणती, सावध करावा मागुती लोकोपराय कारणे, म्हणून हस्ते कुरवाळीती प्रेमभावे आलिंगिती देहावरी, ये ये म्हणती एक बाळा शिष्योत्तमा तू तरलासी भवसागरी, है ना, राहासी ऐसा समाधिस्थ
जरी ज्ञान राहील तुझ्या उदरी है ना, लोक तरती कैसे मग. या कारणे अंतकरणी दृढता असावी श्री सद्गुरुचरणी. बाह्य देहाची रहाटणी शास्त्राधारे करावी. तुवा विचारिले म्हणून आम्हा आठविले अमृताची वाणी. तापत्रयांचे करी हानी ऐसे अनुपम्य प्रकटली. तुझमुळे आम्हा आठवले तुवा आम्हा बरवे केले त्वाही एकाग्रवे ऐकले. आता हेच विस्तारली नामधारका ऐशिया पारी सिद्ध सांगती परोपरी. मग तो नेत्रोन्मीलन करी कर जोडूनी उभा ठाके है ना, म्हणे कृपेची तारू तुझी.
बघा, अशा प्रकारे आपल्याला नवीन आपला अध्याय चालू झालेला आहे आणि त्यातील ही आपली ओळी झालेली आहे, बरोबर आहे ना. तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ इथंच एंड करू आपल्या स्वामींच्या आज्ञा घेऊन. सर्वांना माझा श्री स्वामी.